माझ्या डोक्याला जरा कमी टेन्शन दे. तिला बघत बसू का तुला बघत बसू?
पण बालपण घालवलं, पण माझ्या आयुष्यात कधीच मी असा कुटाणा केला नाही. सांगा, कुठल्या नाकात घातलं? इथं इथं घातलं का? कुठं घातलं? इकडं ना. हा, कसं केलं असं? ह्या नाकाने का ह्या हाताने काढलं का? असं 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 काढत होती, निघलं का हाताने? कुठे ह्या बोटाने काढलं का? असं ह्या बोटाने काढलं का? असं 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 काढत होते.
ते बघायला.
होय, कसं निघले का? दुखते का इथं? नाक दुखते का? सांग की नाक नाक दुख. आपण डॉक्टरांकडे जाऊ ना. नाक दुखते का इथं? असं असं नाक दुखतंय का? दुखतंय? कुठे दुख कुठं दुखतंय? हे दुखतंय का हे दुखतंय? हे दुखतंय? बघू
हात नको लावू ना.
काय घातलं? ब्ल्यू काय होतं? ब्ल्यू काय होतं? ब्ल्यू काय होतं सांग.
एवढी.
केवढं एवढं होतं ते घातलं इथं?
हं.
निघलं का?
इथं.
निघलं का?
नाही.
आतच आहे का?
हं.
पोटात गेलं का?
नाही.
इथंच आहे का?
पोटात गेली.
इथं दुखते का? इथं दुखतंय आता? डॉक्टरांकडे जायचं आपण? चार वाजता दवाखान्यात जावा.
जायचं.
डॉक्टरांना फोन लाव का? आता दुखतंय का? इथं दुखतंय आता?
हं.
काय नख लागला का तुझा? नख लागला इथं? तुझ्या नखाला रक्त होतं इथं, काय केलं? इरिटेट होतोय. मॅ मी नाईट करून आलोय, झोपलोय आणि ह्या मॅडमनी नाकात तेल खडू घालून घेतलं इथं, आहे ना? होय चू. हं? यांना पण डोक्याला ताप. हे बघा कशा बघायतात,
माझं ना असं डोकं हल्लंय ना खरंच.
म्हणजे नाकात घालून घेणार हे ताप आम्हाला. आणि सांगा ना पण का कुठल्या नाकात घातलं, किती एम एम घातलाय? पाच एम एम घातला, दोन एम एम घातलाय, एक एम एम घातलाय. नाकात स्वतःच काढत ये. आता ते गोधडी ते थोडं रक्त दिसलं तर काय कळा ना पण आम्हाला नेमकं काय झाले. शिकरायला लावलं तर शिकारलं तर काय होईना. बाळा इथून दुखतंय का अजून? इथं दुखतंय का? सांगा ना पण व्यवस्थित. यास्टिक करा मग त्या बारकांचे. डॉक्टरांकडे जायचं तर आम्ही डॉक्टरांकडे जातो. काय पैसे?
पैसे.
पैसे आहेत कुठं?
हं.
डॉक्टरांकडे जायचं का आपल्याला?
दे ना.
मम्मीकडे दे, मम्मीकडे दे, सांडन दे मम्मीकडे.
माझ्या डोक्याला जरा कमी टेन्शन दे. तिला बघत बसू का तुला बघत बसू? तुला कळतं का काय नाकात घालायचं काय तोंडात घालायचं? हा.
नोज दुखतंय का तुझं सांग? नोज दुखतंय का सांग की आता. ए ए आम्हाला काळजी लागून राहते नाही. ए किड्या,
मला लय कस तरी व्हायला लागलंय ह्या पुरीने.
माझी तर झोपच गेली बाबा. माझ्या तर डोळ्यावर झोप नाही आता, माहिती का? झोपच गेली माझी. ए पैसे जाते उडून.
आणि इकडे
मम्मीकडे दे, मम्मीकडे दे, मम्मीकडे दे. पैसे उडून जाते, उडून गेले आणि पैसे मग आपल्याला खाऊ नाही भेटणार ना.
दे इकडं चल.
पण बालपण घालवलं, पण माझ्या आयुष्यात कधीच मी असा कुटाणा केला नाही. ना नाकात पेन्सिल घातली, ना नाकात खडू घातला, ना नाकात तेल खडू घातलाय. काहीच असलं काय कुटाणे केलं ते. आणि आजकालची पोरं तिच्या आईला काय नाकात घालत्यान, कुठं कुठं काय काय घालत्यान काय कळणार ना. आता तिला विचारलं तर तिला ते निघलंय म्हणती, एक तर पोटात गेलंय म्हणती, नाकातच नाही म्हणती, कळानाच काय. आता बघू चार पाच वाजता दवाखान्यात नेतो तिला. आता तर काय चाललंय, श्वास बीस घेता येतोय, सगळं व्यवस्थित घेता येतंय. पण हाताला ब्ल्यू लागलं होतं तिच्या, आणि ते काढायसाठी तिने जखम केली आणि नंतर निघाना तर मग मला सांगायला लागली की अरे असं झालं, मी झोपलो होतो. असले कुटाणे आहे पोरांचे बारकाले, लय अवघड आहे बारकी पोरं सांभाळणं खरंच. आता एवढं कळतंय तिला तरी सुद्धा तिने नाकात घातली तेलखडू. माझं चुकलं, तेलखडू आणायच्या वेळेस स्केच पेन आणायला पाहिजे होते. तेलखडू तुटतात हे मला समजलं जेव्हा मी घेतो ना त्या टायमिंग मला समजलं होतं. आणि तेलखडू आणून जवळपास दोन तीन महिने झाले दादा, दोन महिने झाले असतील, दोन अडीच महिने. असला सीन आहे. तिने तेलखडे पुरेपूर वापरले, पण कमीत कमी स्केच पेनच घेऊन या पाहिजे तर मला असं वाटतं. आता बघू चार वाजता घेऊन जातो दवाखान्यात तिला. आता वाजले एक, झोप पण नाही व्यवस्थित प्रॉपर, नाईट करून आलो होतो.